नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
समाजसेवक शेख सरफराज यांनी शहरात नागरिकांना 111 गणपतीचे केले वाटप. परभणी. या कलियुगात सख्खा भाऊ आपल्या दुसऱ्या भावाला एक रुपयासुद्धा मदत करत नाही, पण आज परभणी जिल्ह्यात आणि परभणी शहरात ओला दुष्काळ पडला असतानाही परभणी शहरातील सामाजिक कार्यकर्ते शेख सरफराज यांनी 111 गणपती श्रीच्या मूर्त्या कुंभाराकडून खरेदी करून परभणी शहरातील 111 हिंदू घरामध्ये घरोघरी जाऊन मान सन्मानाने त्यांना दिल्या व त्यांच्या सणामध्ये त्यांनी सहभाग नोंदविला. परभणी शहरातील महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेले बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र मुख्य शाखा रामकृष्ण नगर तलाठी कार्यालयाच्या बाजूला वसमत रोड परभणी येथे परभणी येथील पत्रकार दिलीप बनकर, कॅमेरामन पर्सन अग्रवालजी आणि स्वतः शेख सरफराज यांनी दिनांक 7 सप्टेंबर 2024 शनिवारी रोजी भेट देऊन डॉक्टर गोविंद कामठे यांना श्रीची मूर्ती मान सन्मानाने देऊन स्थापना केली व ही मूर्ती 11 दिवस 2 वेळेस आरती करून त्याचे 11व्या दिवशी विसर्जन करण्यात येणार आहे. तरी परभणी शहरामध्ये अशी हे जे हिंदू मुस्लिम भाईचाऱ्याचे उपक्रम चालवतात यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा. एकीकडे समाजात तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न चालत असताना परभणी शहरातील सामाजिक कार्यकर्ते शेख सरफराज यांनी जो उपक्रम समाजात राबवला त्याबद्दल परभणी शहरात सगळीकडे दबक्या आवाजात चर्चा चालू आहे. याबद्दल डॉक्टर गोविंद कामठे यांनी त्याचे आभार मानले व हा उपक्रम खूप छान असल्याचे बोलले जात आहे.
नमस्कार, मी डॉक्टर गोविंद कामठे. परभणी जिल्ह्यामध्ये श्री गणेश चतुर्थीनिमित्त गणेशजीचं आगमन झालेलं आहे आणि या आगमनानिमित्त पूर्ण जिल्ह्यामध्ये उत्सव हा मोठ्या थाटामाटात होत आहे. तरी रुग्ण हक्क संघर्ष समितीतर्फे आज परभणी जिल्ह्यात परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय ज्येष्ठ पत्रकार दिलीप बनकरजी आणि रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जे सक्रिय जिल्हा उपाध्यक्ष आहेत ते शेख सरफराज भाई यांनी आज गणपती आणण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये तिथं आपल्याला श्रीची मूर्ती आणण्यासाठी आपल्याला तिथे जावं लागते कुंभाराकडे, मूर्तिकाराकडे, पण आज स्वतः गणपती हे आमच्याकडं घेऊन आलेले आहेत आणि त्यांना आज मोफत 111 गणपतीचं वाटप केलेलं आहे परभणी शहरामध्ये. आणि हा जो उपक्रम आहे खूप चांगला उपक्रम आहे आणि त्यांनी हे जे आज परभणी जिल्ह्यामध्ये जे एकात्मतेचं चांगलं दाखवलेले प्रतीक, कारण आज प्रत्येक सणामध्ये आज जे हिंदू समाजाचा सण आहे त्यामध्ये आज हे जे शेख सरफराज भाई हे आवडीनं आज म्हणजे सर्व 111 लोकांच्या इथं घरी जाऊन त्यांना श्रीची मूर्ती दिली आणि त्या मूर्तीची 11 दिवस प्राणप्रतिष्ठा होऊन त्याची 2 वेळेस योग्य पूजन करून त्याचे 11व्या दिवशी विसर्जन करण्यात येईल. तरी हा जो उपक्रम रुग्ण हक्क संघर्ष समितीने राबवला त्या समितीचे मी बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राचा मुख्य संचालक या नात्याने आणि सामाजिक कार्यकर्ता या नात्यानं हे जो उपक्रम केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
बोल.
आज गणेश चतुर्थी है और गणेश का आज आगमन है, तो रुग्ण संरक्षण समिति तर्फे 111 गणपति घर घर जाके हमने दिए हैं और ये गणपति 11 दिन चलते, रोज आरती होती 2 टाइम। और ये सब हिंदू भाइयों को रुग्ण संरक्षण समिति और मेरे तरफ से सबको गणपति के हार्दिक हार्दिक शुभेच्छा। मेरे साथ जिला अध्यक्ष दिलीप बनकर जी भी थे और रुग्णा की टीम थी। इन्होंने हर घर पे जाके गणपति का मूर्ति का वाटप किए। Thank you.